सिंह राशीच्या लोकांनो, दर्श अमावस्या येण्यापूर्वी ही गोष्ट झाडूखाली गाडून ठेवा, वर्षभर छप्पर फाडून पैसे मिळवाल. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही दररोज देवाची पूजा आणि आराधना केली तर तुम्हाला त्यांचे आशीर्वाद नक्कीच मिळतील. पण यासोबतच येत्या दर्श अमावस्येच्या सुरुवातीला काही उपाय किंवा युक्त्या केल्या तर तुमच्या जीवनात खूप सकारात्मक बदल घडतील. त्या देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची तिजोरी सदैव भरलेली राहो. कारण आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की दर्श अमावस्या येण्यापूर्वी ही गोष्ट झाडूखाली पुरून टाकावी, वर्षभर छप्पर फाडणे पैसा येईल. गुरुजींनी सांगितलेला हा उपाय करून बघा, वर्षभर तुमच्या घरातून दारिद्र्य कसे कायमचे दूर होईल. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरात पैसा येईल, सर्वत्र सर्वत्र सुख समृद्धी येईल. कोणतीही वस्तू झाडूखाली दाबली पाहिजे हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. झाडूनी साफसफाई करून आपण घरातील नकारात्मकता कचऱ्याच्या रूपात फेकून देतो, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवीची मदत होते. लक्ष्मीला झाडू खरेदी करून घरात ठेवण्याची इच्छा असते किंवा वास्तुशास्त्रात याशिवाय अनेक उपाय सांगितले आहेत. तुमच्या घरात धनलक्ष्मीचे आगमन शास्त्रानुसार मंगळवार आणि शनिवार आणि रविवारी झाडू खरेदी करणे आवश्यक आहे. या दिवशी झाडू खरेदी करणे आणि वापरणे शुभ मानले जाते. देवी लक्ष्मी प्रसन्न राहते आणि तिचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. सोमवार आणि बुधवारच्या दिवशी चुकूनही झाडू घेऊ नये, यामुळे माता लक्ष्मीला राग येतो. सर्वांच्या डोळ्यासमोर किंवा उघडे आहे हे खोलीत झाडू ठेवल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेते आणि चुकून त्यावर पाऊल पडण्याची भीती असते, कारण त्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. घराच्या पश्चिम कोपऱ्यात झाडू ठेवू नये. असे मानले जाते की या कोण्यात झाडू ठेवल्याने घरात सुख समृद्धी येते. झाडू कधीही दारामागे ठेवणे शुभ मानले जाते. झाडूला सरळ स्थितीत ठेवू नका, कारण झाडू सरळ ठेवल्याने घरात त्रास होतो. सिंह राशीच्या लोकांनो, एक गोष्ट झाडूखाली दाबून ठेवल्याने देवी लक्ष्मी धावत येईल तुमच्या घरी. नवीन झाडू आल्यानंतरच लगेच जुना झाडू काढू नका, तर दर्श अमावस्येच्या आधी लावा. जुन्या झाडूंमध्ये सिंदूर, कुंकू आणि सिंदूर लावा.
विधीप्रमाणे पूजा करा आणि झाडूची देखील पूजा करा. त्यानंतर जुन्या झाडूच्या शेवटी एक काळा धागा बांधा. घरामध्ये जागा जिथे वास्तुशास्त्रानुसार झाडूचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे आणि काळा धागा शनी ग्रहाशी संबंधित आहे. त्यामुळे असे केल्याने तुमचे दोन्ही ग्रह मजबूत होतात आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही. घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि देवी लक्ष्मीचा वास तुमच्या घरात कायम राहतो. हा उपाय जुन्या झाडूने केल्यावर तुम्ही हे झा तुम्ही हे झाडू घरी घेऊ शकता. अमावस्या किंवा शनिवारी तुम्ही हे घराबाहेर काढू शकता, कारण जुना तुटलेला झाडू घरात नकारात्मक ऊर्जा आणतो आणि घरात समस्या निर्माण करतो. पण चुकूनही गुरुवार, शुक्रवार आणि एकादशीला झाडू घरातून बाहेर काढू नका. असे केल्याने तुमचा फायदा होईल. लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात आर्थिक संकट सुरू होते. सिंह राशीच्या लोकांनो, नवीन लोकांशी मैत्री करताना काळजी घ्या. एखाद्या पवित्र स्थळाला भेट देणे आवश्यक आहे. धार्मिक कार्यात रस राहील. गुंतवणूक शुभ राहील. सरकारी मदत मिळेल. कोणताही वाद टाळा. तुमचे विचार बदला आणि इतरांना बदलण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा राग नियंत्रित करा. करार पूर्ण होतील. वाहने, यंत्रसामग्री आणि आग वापरताना काळजी घ्या. वादविवाद टाळा. अति आत्मविश्वास हानिकारक ठरेल. नशिबात बळ असेल. दूरच्या ठिकाणहून संदेश येतील. मुलांच्या लग्नाची चिंता राहील. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. भांडवली गुंतवणुकीतून नफा शक्य आहे. तुम्हाला कोणत्याही किमतीत झुकणे आवडत नाही. वैवाहिक प्रवास यशस्वी होईल. तुम्हाला घरगुती आनंद मिळेल. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कामात अडथळे येण्याची शक्यता आहे. घर बदलणे फायदेशीर ठरेल. नात्यांमधून तुम्हाला फायदा होईल. नवीन योजनेचा तुम्हाला फायदा होईल. कुटुंबातील सदस्यांचे वर्तन कमकुवत राहील. धीर धरा आणि तुमच्या कामासाठी समर्पित राहा. येत्या दर्श अमावस्येच्या सुरुवातीला काही उपाय किंवा युक्त्या केल्या तर तुमच्या जीवनात खूप सकारात्मक बदल घडतील. त्या देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची तिजोरी सदैव भरलेली राहो. कारण आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की दर्श अमावस्या येण्यापूर्वी ही गोष्ट झाडूखाली पुरून टाकावी. वर्षभर छप्पर फाडणे पैसा येईल. गुरुजींनी सांगितलेला हा उपाय करून बघा. वर्षभर तुमच्या घरातून दारिद्र्य कसे कायमचे दूर होईल. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरात पैसा येईल. सर्वत्र सर्वत्र सुख समृद्धी येईल. कोणतीही वस्तू झाडूखाली दाबली पाहिजे हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा.
सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. झाडूनी साफसफाई करून आपण घरातील नकारात्मकता कचऱ्याच्या रूपात फेकून देतो, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवीची मदत होते. लक्ष्मीला झाडू खरेदी करून घरात ठेवण्याची इच्छा असते किंवा वास्तुशास्त्रात याशिवाय अनेक उपाय सांगितले आहेत. तुमच्या घरात धनलक्ष्मीचे आगमन शास्त्रानुसार मंगळवार आणि शनिवार आणि रविवारी झाडू खरेदी करणे आवश्यक आहे. या दिवशी झाडू खरेदी करणे आणि वापरणे शुभ मानले जाते. देवी लक्ष्मी प्रसन्न राहते आणि तिचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. सोमवार आणि बुधवारच्या दिवशी चुकूनही झाडू घेऊ नये, यामुळे माता लक्ष्मीला राग येतो. सर्वांच्या डोळ्यासमोर किंवा उघडे आहे हे खोलीत झाडू ठेवल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेते आणि चुकून त्यावर पाऊल पडण्याची भीती असते, कारण त्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. घराच्या पश्चिम कोपऱ्यात झाडू ठेवू नये. असे मानले जाते की या कोण्यात झाडू ठेवल्याने घरात सुख समृद्धी येते. झाडू कधीही दारामागे ठेवणे शुभ मानले जाते. झाडूला सरळ स्थितीत ठेवू नका, कारण झाडू सरळ ठेवल्याने घरात त्रास होतो. सिंह राशीच्या लोकांनो, एक गोष्ट झाडूखाली दाबून ठेवल्याने देवी लक्ष्मी धावत येईल तुमच्या घरी. नवीन झाडू आल्यानंतरच लगेच जुना झाडू काढू नका, तर दर्श अमावस्येच्या आधी लावा. जुन्या झाडूंमध्ये सिंदूर, कुंकू आणि सिंदूर लावा. विधीप्रमाणे पूजा करा आणि झाडूची देखील पूजा करा. त्यानंतर जुन्या झाडूच्या शेवटी एक काळा धागा बांधा. घरामध्ये जागा जिथे वास्तुशास्त्रानुसार झाडूचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे आणि काळा धागा शनी ग्रहाशी संबंधित आहे. त्यामुळे असे केल्याने तुमचे दोन्ही ग्रह मजबूत होतात आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही. घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि देवी लक्ष्मीचा वास तुमच्या घरात कायम राहतो. हा उपाय जुन्या झाडूने केल्यावर तुम्ही हे झ तुम्ही हे झाडू घरी घेऊ शकता. अमावस्या किंवा शनिवारी तुम्ही हे घराबाहेर काढू शकता, कारण जुना तुटलेला झाडू घरात नकारात्मक ऊर्जा आणतो आणि घरात समस्या निर्माण करतो. पण चुकूनही गुरुवार, शुक्रवार आणि एकादशीला झाडू घरातून बाहेर काढू नका. असे केल्याने तुमचा फायदा होईल, लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात आर्थिक संकट सुरू होते.
सिंह राशीच्या लोकांनो, नवीन लोकांशी मैत्री करताना काळजी घ्या. एखाद्या पवित्र स्थळाला भेट देणे आवश्यक आहे. धार्मिक कार्यात रस राहील. गुंतवणूक शुभ राहील. सरकारी मदत मिळेल. कोणताही वाद टाळा. तुमचे विचार बदला आणि इतरांना बदलण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा राग नियंत्रित करा. करार पूर्ण होतील. वाहने, यंत्रसामग्री आणि आग वापरताना काळजी घ्या. वादविवाद टाळा. अति आत्मविश्वास हानिकारक ठरेल. नशिबात बळ असेल. दूरच्या ठिकाणहून संदेश येतील. मुलांच्या लग्नाची चिंता राहील. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. भांडवली गुंतवणुकीतून नफा शक्य आहे. तुम्हाला कोणत्याही किमतीत झुकणे आवडत नाही. वैवाहिक प्रवास यशस्वी होईल. तुम्हाला घरगुती आनंद मिळेल. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कामात अडथळे येण्याची शक्यता आहे. घर बदलणे फायदेशीर ठरेल. नात्यांमधून तुम्हाला फायदा होईल. नवीन योजनेचा तुम्हाला फायदा होईल. कुटुंबातील सदस्यांचे वर्तन कमकुवत राहील. धीर धरा आणि तुमच्या कामासाठी समर्पित राहा. सिंह राशीच्या लोकांनो, दर्श अमावस्या येण्यापूर्वी झाडूखाली कोणती वस्तू ठेवावी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातही तुम्हाला लक्ष्मी देवीची कृपा मिळत राहील. धन्यवाद.